नमस्कार मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा तसेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ वितरित करण्यासंदर्भात राज्य शासनातर्फे महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. तर या GR विषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दिनांक 1/2/2019 पासून राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना प्रति 2000 प्रमाणे 3 हप्त्यात 6000 रुपये वार्षिक लाभ दिला जातो. तर या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या 6000 रुपये अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी 2 वर्षापूर्वी शासनाने मान्यता दिली होती. तेव्हा आता PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये नव्याने सुधारणा करण्यासाठी राज्य शासनातर्फे या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, एकूणच जर बघितलं तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये उत्तर प्रदेश या राज्यानंतर सर्वाधिक लाभार्थ्यांची संख्या आपल्या महाराष्ट्र राज्यात आहे. PM किसान योजनेमध्ये लाभार्थी संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनाला आपल्या महाराष्ट्र राज्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे अभिप्रेत आहे. म्हणून आता योजनेतील लाभार्थ्यांच्या भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे, खात्याला आधार लिंक करणे, eKYC करून घेणे, तसेच चुकून अपात्र झालेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे आणि मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे ही कामे सुलभतेने व्हावी यासाठी पुन्हा नवीन 411 मनुष्यबळाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास या ठिकाणी पुन्हा मान्यता देण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत चालू वर्षी अंदाजे 7.5 कोटी रुपये निधी प्रशासकीय खर्चासाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जवळपास 60 कोटी 60 लाख रुपये निधी उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेसंदर्भातील हा महत्त्वपूर्ण असा GR होता. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.